तर मग मित्रांनो, नवीन स्टेशनला आलेलो आहे चिंचवडला. चिंचवडवरनं आपल्याला भेटणार आहे विशालदा.
हम्म.
आता आपण बघूया पुढे काय जी धमाल होते ते.
बरंच लेट केला तुम्ही.
बराच म्हणजे गाडी चालू होत नव्हती लवकर.
का?
Good morning. आठ दिवस गाडी बंद होती ना, त्यामुळे
गुड मॉर्निंग संकेत भाई, काय म्हणतोय?
बंद झाली बॅटरी चालू.
हाय संकेत.
फायनली विशालदा आलेला आहे.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, जय shivray.
जय shivray. तर मग मित्रांनो, या गडाकडे जाण्यासाठी आपल्याला मुंबईपासून एकशे सत्तर किलोमीटरवर अंतरावर असणारा हा गड. आणि आता आपण आलेलो आहे जुन्नर गावामध्येच, म्हणजेच शिवनेरी गड किल्ल्याच्या प्रवेशद्वारामध्ये. आणि हा जो गड आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजेच chatrapati shivajimaharajांचा जन्मस्थान म्हणजे शिवनेरी गड किल्ला. आणि काही अंतरावर आपण जाताच आपल्याला चावंड गडाचा एक भाग दिसण्यात येतोय. तो रस्ता पकडताच आपल्याला उजव्या साईडला आपल्याला ह्या गडाचा प्रवेशद्वार दिसण्यात येत आहे. गडाच्या मेन प्रवेशद्वारात जाण्यासाठी हा खडकाळ रस्ता आहे. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार चव्हाण तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या गडकिल्ल्यांच्या ब्लॉगमध्ये. चावंडगड म्हणजेच प्रसन्नगड प्लॅनला सुद्धा पूनमताईंनी हजेरी लावलेली आहे.
प्रश्नच नाही. जिथे गड ट्रॅकिंग असणार तिथे मी असणार.
प्रश्नच नाही.
<laughs>
आणि संकेत पाटीलने पण हजेरी लावलेली आहे. आणि संकेत पाटील आहे म्हणजेच
One and only.
One and only Vishal Salvi. विशालदा आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला भेट दिली आहे. आणि विश खरं तर विशालदाबद्दल आता आपल्याला एक गोष्ट समजली आहे आणि त्याने काहीतरी नवीन नवीन वर्षाची सुरुवात आणि नवीन चालू केलेली आहे. नवीन एक आता मी जास्त बोलत नाही, डायरेक्ट विशालदाकडे तो. अरे विशालदा काय बोलतो भाई?
तर जय shivray मित्रांनो. ओमकारच्या या इंट्रोडक्शनमध्ये तुम्हाला थोडाफार आयडिया आला असेल की मी काहीतरी नवीन करतोय. तर नवीन म्हणजे माझ्यासाठी आहे, तुमच्यासाठी कदाचित माहिती असेल की कॉमनच आहे ट्रेकर्स लोकांसाठी की आपण व्लॉगिंग चालू केलं आहे. आणि उद्देश एवढाच आहे की बऱ्यापैकी माहिती आप आमच्या नवीन पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला समजावी आणि नॉलेज शेअर व्हावं, एवढाच उद्देश आहे.
हम्म.
ट्रेकिंग करत असतो पण बरेच लोकांना काही प्रश्न असतात किंवा ट्रेकिंग कसं आहे याचा अंदाज नसतो, तर तो त्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात यासाठी चॅनल सुरू करतोय आणि ब्लॉगिंगसुद्धा सुरू करतोय मित्रांनो.
आणि दादाच्या व्हिडिओमध्ये भरपूर अशी माहिती भरलेली आहे त्या गडकिल्ल्यांमध्ये. आणि खरं दादाच्या व्हिडिओमध्ये बघायला फक्त गड किल्ले हा भागामध्ये भरपूर काय आहे भेटणार आहे आणि बरीचशी माहिती भेटणार आहे. जाम मजा मजा येते. कारण तर आतापर्यंत तरी दोन व्हिडिओ जा इन्व्हाइट आहे.
हो, नवीन चॅनल आहे तर मी सुरुवात करतोय, मी प्रयत्न करतोय माझ्या पद्धतीने कसं करायचं.
हम्म.
ओमकारने बरीचशी हेल्प केली मला, तर बघूया आज अजून कसं कसं इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूया.
आपल्या गडाच्या प्रवासाला आपण श्री गणेशा करूयाच. खरं तर ही एनर्जी जी मला भेटलेली आहे आणि येतानाच जी एनर्जी भेटलेली आहे आणि तुम्ही सुद्धा पण बघितलेलं, म्हणजेच आपण जुन्नरमधूनच आलेलो आहे. जुन्नर भागामध्येच आहे ना? खरं तर हा जुन्नर भागामध्येच आहे, म्हणजेच आपल्या देवाचा जन्मभूमी म्हणजेच शिवनेरी. या गडाचे काही नाव आहेत, चौंद, चाऊंद, चावंडस, चामुंडगड. त्याच्यानंतर chatrapati shivajimaharaj आंनी ह्या गडाचे नाव प्रसन्नगड ठेवण्यात आले. गडावर वनविभाग यांनी काही गडावरची माहिती, गडावरचे कचऱ्यावरचे संदेश याचे काही फलक लावले आहेत. तर मग मित्रांनो, आपण जो प्रवास चालू केलेला आहे, छानपैकी असं शिड्यांचा वापर करत आपण निघालेलो आहे. हे खरं तर ह्या शिड्या आत्ताच्या असतील ना विशालदा?
हो हो, लेटेस्ट आता रिसेंटली.
हम्म. कारण ह्या आत्ताच्या शिड्या ह्या लगेच समजण्यात येतात, कारण ह्या हाईटने छोट्या आहेत म्हणून ह्या आपल्याला लगेच समजता येतात. नाहीतर पहिल्याच्या शिड्या थोड्या हायटेड होत्या, कारण तेव्हाच्या काळात त्यांची हाईटसुद्धा होती तेवढी, आणि ह्या हाईट जरा शिड्या हायटीने जरा छोट्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला एवढं जमायला सुद्धा. मित्रांनो, काय पर्वतरांग आहेत यार. जुन्नर या तालुक्यातील पाच काही फेमस ठिकाणे चावंडगड, हडसरगड, शिवनेरी, जीवधन आणि नाणेघाट असे काही प्रसिद्ध असणारे हे ट्रेक्स आहेत. तर मग मित्रांनो, जसं साडेआठ वाजून गेलेले आहेत, त्याचप्रमाणे आम्हाला निसर्गाने आम्हाला साथ दिलेली आहे.
हम्म.
एवढा ऊन नाही आहे, कारण मस्त असा जो ढगाळ वातावरण तुम्ही बघताय, जाम भारी वाटतंय.
काल पाऊस पडला.
आणि एकदम थोडंफार ऊन नाही ना. खरं तर इथे काल पाऊस पडलेला, त्याच्यामुळे एवढं ऊन नाही वाटत आहे.
सुरुंग इकडून पहिला वाट होती दगडी. जेव्हा अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी स्वतःच्या ताब्यात घ्यायला गेला ना, तर इकडचा जो किल्लेदार होता तो गड त्यांच्या हवाली करायला तयार नव्हता. मग जेव्हा युद्ध झालं तेव्हा त्यांनी हा नाईलाजाने आपल्या मराठा किल्लेदाराने गड त्यांच्या स्वाधीन केला. पण हे किल्ला दुर्गम करण्यासाठी त्या लोकांनी हे सुरंग आणि तोफाचे वारा मारा करून जो वाट होती ना ते नष्ट करायचा प्रयत्न केला. आता ही जी वाट केली आहे ती नवीन केली. म्हणजे आता कसे जो तो किल्ला एक्सप्लोअर करतात, त्या हिशोबाने.
हम्म अपडेट थोडंफार. ह्या ज्या सीड्या आहेत त्या इथे स्टॉप झालेल्या आहेत बऱ्यापैकी. आणि इथे जरा विश्रांती करण्यासाठी नाहीतर उभे राहण्यासाठी आपल्याला जागा इथे या लोकांनी बनवलेली आहे. आणि आत्ता आपला जो थरारा होणार आहे चालू, जो इकडनं असं चालू होणार आहे. आता सुरुवात करूया आपल्या या प्रवासाची. खरं तर जे बॅलीग्रेट पाईपांनी आपल्याला पकडून पकडून चालवूया चालूया, कारण आपल्याला दुसरा सहारा नाही आहे. आणि इथेच खरं तर ही सुरंग, इथे खरं तर सुरंग लावलेल्या काही जागा दिसत आहेत इथे. हे बघा, अशा बऱ्यापैकी राहिलेल्या आहेत. आणि हा जो भाग तोडण्यात घेतलेला, इथे तो मेन शिड्या चालू होतात ज्या हायटेड आहेत.
पहिला
मॅडम हात टेकायच नाही हो, महाराज हात टेकत नव्हते असं.
महाराज पालखीत जायचे.
नाही, प्रत्येक ठिकाणी पालखीत जायचे नाही महाराज.
ओके
ना आम्ही ना पाया पडत पडत चाललोय, एक एक पायरीला हात लावत पाया पडत चाललोय.
हा आता कसं, जय महाराज.
नीट बघून घ्या किती छान दिसत आहेत कोरीव.
हा या ओरिजिनल
आणि आपण जेव्हा आपण जेव्हा गड सुरू करतो आणि त्या दरवाजाचा आपण आतुरतेने वाट बघतो, तो आहे महादरवाजा
महादरवाजा.
आलेला आहे. जास्त हा हा बघता क्षणी प्रेमात पडण्यासारखं आहे. ही जागा पण केवढी रुंद आहे, एक अशी बैठक सुद्धा होऊ शकते अशी एवढी.
वा, मस्त वारं.
इसवी सन सोळाशे बहात्तर आणि त्र्याहत्तरच्या सुमारास chatrapati shivajimaharaj यांनी जुन्नरच्या आसपासच्या परिसरातील हरिश्चंद्रगड, हडसर वगैरे किल्ले निकराने युद्ध करून जिंकून घेतले. त्याचवेळी चावंड या किल्लाही त्यांनी निकराने लढून काबीज केला आणि त्याचे नाव बदलून प्रसन्नगड असे ठेवले. मुघल बादशाह औरंगजेब जेव्हा स्वराज्याच्या काबीज करण्यासाठी दक्षिणेतून उत्तरेला तेव्हाच त्याच त्याच्या फौजेने हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये त्याने सूरजसिंग गौड याला या किल्ल्याचा किल्लेदार म्हणून नेमले, पण तो तिथेही येऊन पोहोचण्याच्या अगोदरच मराठ्यांनी तो किल्ला परत जिंकून घेतला. नंतर लगेच गज्जीउद्दीन बहादूर याने चावंड किल्ला काबीज केला. पुढे पेशवे काळापर्यंत हा किल्ला मोगलांच्या ताब्यात होता.
दरवाजाच्या बाजूलाच आणि शिडीच्या बाजूलाच एक नळ बनवलेला आहे. पावसाचे पाणी डायरेक्ट दरवाजावर न जाता खाली शिड्याच्या द्वारे जाऊन दरवाजाच्या वर एक तोफ ठेवण्यासाठी जागा आणि थोड्याशा जांघ्या आहेत. तर मग मित्रांनो, आपण आता बघतोय तोफ गाडा. काय
कास्ट आहे.
कास्य कास्य म्हणजे कास्ट आहे.
पूर्वीच्या काळी हे वितळवून त्यामध्ये साच्यामध्ये ओतलं जायचं ना, तर त्या मॉडर्न भाषेत आता त्याला कास्ट स्टील म्हणतात.
हम्म.
कास्टील?
हां, कास्टिंग कास्टिंग ही प्रोसेस झाली
का कास्टिंग म्हणतात, कास्टिंग प्रोसेस झाली.
हा
आणि जी स्टील त्यामध्ये ज्यामध्ये कास्ट केलं असतं ते कास्ट स्टील म्हणतो त्याला आपण, म्हणजे कास्टिंग केलेलं असतं ना म्हणून कास्ट.
हम्म.
आणि तेच पूर्वी त्याला कास्य म्हणायचे लोक. हम्म, मराठीमध्ये
मराठीमध्ये आता पण म्हणतात.
हा, मराठीमध्ये कास्य.
कास्य.
तर मित्रांनो, ही अशी मस्त अशी वाट बनवलेली आहे आणि इथे आपल्याला बोर्ड दिसतोय सदर, सदरेचा. आणि बघा, ही शिडी टाईप बनवली असेल आणि हा भाग एक रूम टाईप सदर एक. तर मित्रांनो, आपण वाड्यामध्ये एंट्री मारतोय. खरं तर म्हणजे थोडेफार अवशेष राहिल्यामुळे ह्या ज्या भिंती आहेत. आता आपण जातोय पाण्याच्या टाक्याच्या इथे, पाण्याची टाकं बघायला. तर मित्रांनो, आता आपण जातोय पुष्करणी तलावाच्या इथे.
सातारा नाही, सांगली.
एवढा सुंदर आहे की आत्ता आत्ता हा एवढा दिसतोय खूप सुंदर, तर त्या काळात किती दिसत असेल यार. तर मित्रांनो, इथं आपल्याला खोल्या दिसत आहेत देवांच्या. तर कोणत्या कोणत्या खोल्यांमध्ये देव नाही आहेत. आपल्या शंकर महादेवाची पिंडी आहे, आधी आपण लाईनीत बघूया.
तर मग मित्रांनो, असा होता तलाव, एवढा सुंदर होता, एवढा खरं तर प्रसन्न झाल्यासारखं झालं या गडाच्या नावासारखंच. आपण इकडे चाललोय आणि ह्या दिशेने आहे. हा मित्रांनो,
मित्रांनो, गडाच्या आपण अशा ठिकाणी आलोय जिथं पाण्याचे सात टाकी आहेत. याला सप्तमातृका असं म्हटलं जातं. या टाक्यांचा संबंध सप्तमातृकाशी जोडला जातो, कारण या सात वेगवेगळ्या पाण्याच्या टाक्या आणि त्या रिप्रेझेंट करतात सप्तमातृकांना. आता हे सप्तमातृका म्हणजे कोण आहेत? तर ब्राह्मी, महेश्वरी, वैष्णवी, कौमारी, वारवी, इंद्राणी आणि चामुंडा. चामुंडा जी आहे ती श्रेष्ठ मानली जाते आणि या चामुंडा देवीच्या नावावरूनच या किल्ल्याला चावंडगड असं नाव दिले. तर या सप्तमातृका आणि सप्तमातृकांचा संबंध शाक्त पंथांशी आहे असं म्हटलं जातं. तर शाक्त पंथ जर तुम्हाला माहिती असेल तर वेल अँड गुड, नसेल तर तुम्ही थोडंसं सर्च करा.
इथे एक, दोन, तीन, तिथे चार आहे, पाच, सहा, हे सात, असे सात टाके आहेत. तर मग मित्रांनो, इथे जरा लेण्याद्री आहेत, थोडासा कठीण भाग आहे उतरताना. तर मित्रांनो, जागा बघा यार, खरं तर या भागात खूपच थंडावा मानतो. हा तेच खाली बघूनच खरं तर सही आहे. हे बघा, हे जर तुम्ही बघत असाल काळा भाग झालेला म्हणजे इथे पंथी उजेडासाठी ठेवत असतील. हा तुरुंगवास आहे, हा तुरुंगवास आहे. हे बघा ना, अटकवण्यासाठी मित्रांनो इथे
हा हा, इथे हे ठेवून दोन्ही इकडे बघा, इकडे उघड ठेवून पायात
हा असं ठेवून, हे बघा इथे, हा हे ते पायाला लावून, हा हाताचं नाही वाटत,
असलं काहीतरी बहुतेक
हा असू शकतं, नाही दिसत नाही.
मे बी पडलं असेल, पडलं असेल बघ.
हे बघा ना, हा पडलं असेल. हम्म.
आणि अशा पद्धतीने खूप छान अ, वा, कोणी शिकवलं तुला?
हो हो
सरांनी.
अरे वा, अ, सरांचं मनापासून कौतुक आहे.
म्हणजे सर पण आहे तिथे.
आणि सरांसाठी टाळ्या.
आणि परत एकदा मोठ्याने टाळ्या वाजवा या अ, मित्रासाठी. मस्त अ, त्यानं आपल्याला कौशल्य दाखवलं आणि तुम्हा सगळ्यांच्याकडे बघून आमचा सुद्धा जोश वाढलाय. तर एकदा आपल्याला घोषणा द्यायच्या आहेत, chatrapatishivajimaharaj की जय, भवानी
जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव.
जय, भवानी हर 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 हर. वा, मस्त.
तर मग मित्रांनो, असे होते छोटे मावळे, जी खरं तर लहानपणापासून ही जी गोष्ट शिकवायला शिकवायला पाहिजे म्हणजे आईवडिलांनी, गुरुजींनी, खरं तर हेच हेच खूप संस्कार आहेत. आणि marathi marathi भाषा, marathi संस्कृती जपली पाहिजे हे इकडनं,
या लहान मावळ्यांकडनं आपल्याला मराठमोळा खेळ बघायला भेटला. आपली जी जुनी संस्कृती आहे, जी महाराजांपासून चालत आली, ते आता सध्याच्या ह्याच्यात आपल्याला काही बघायला भेटत नाही. बॉक्सिंग, कराटे हे दिसतं, पण हा लाठीचा आणि पट्ट्यांचा जो गेम जे ह्या साईडला शिकवले जातात, आई वडील मुलांना पाठवतात, सर शिकवतात आणि मुलं ते खूप छानरित्या करतात. खरंच हॅट्स ऑफ त्या लोकांना आणि खूप छान करतात त्यांना. आपणही आपल्या मुलांकडे मुलांना त्या दिशेला वळवलं पाहिजे असं तरी मला वाटतं.
आणि जेणेकरून marathi संस्कृती आपली जपेल, जपली जाते आणि तेवढाच आपल्या महाराजांवरचं प्रेम खूप वाढेल आणि बऱ्याचशा गोष्टी.
जपली जाईल, करेक्ट. आणि मुलांपेक्षा मलाही स्वतःला शिकायला आवडेल.
हां
<laughs> कुठे क्लासेस असतील तर प्लीज let me know.
हां जेणेकरून आपला पण इंटरेस्ट वाढतोय त्याच्यामध्ये, कारण आपण जसजसं आपण विशालदाच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळत पण जात आहेत आणि chatrapatishivajimaharajांचं प्रेम वाढत चाललं आहे.
हा.
Seriously ते म्हणजे कुठे बोलतात ना, राहतच नाहीये ते, असं उडून
हम्म. हम्म. वाढत
तुमचं तिकडे मी फोटो
जातंय.
जात आहे.
कवर
प्राचीनकालीन शौचालय म्हणजे जसं तुम्ही लोकांनी रायगडाला बघित रायगडाची इथे बघितलं असेल, जिथे राणींची रूम आहे, तिथे
याच्यासोबत
राणींचे घर आहे, तिथे त्याच्या आत जर गेलात असाल तर तिथे तुम्हाला प्राचीन संडास बाथरूम दिसतील.
लांब तर
आणि आता आपण ह्या गडावर सुद्धा आपण बघायला जातोय.
शौचालय पाहायला मिळतं. तर याच प्रकारचं म्हणजे अशा प्रकाराचं किंवा शिवकालीन शौचालय म्हणा.
खरं तर आता काही ॲडव्हर्टाईज असतात की हर घर में शौचालय, हर घर में शौचालय. इथे तर महाराजांनी आधीच आमच्या गडांमग गडांमध्ये शौचालय बांधून टाकलेले आहेत. म्हणजे खरं तर महाराजांची तेव्हापासूनची ही विचारधारणा होती. आणि त्या देवीचं मंदिर बघायला आपण निघालेलो आहे, आता आपण जाऊया.
तर मग मित्र फायनली ह्या टायमाला थोडासा लवकर आपला गड फिरून झालेला आहे, कारण छोटाच होता, पण त्या छोट्या गडांमध्ये पण खूप बघण्यासारखं होतं. आम्ही लोकांनी जास्त वेळ नाही घातला त्याच्यामध्ये, पण बघत बघतच आलेलो आणि खरंच बघण्यासारखं आहे प्रसन्नगड, चावंडगड, त्याला प्रसन्नगड असं म्हणतात आणि खरंच प्रसन्न असं आहे. आणि shivajimaharaj आंनी हा खरंच त्या भोवती अभ्यास करूनच हे नाव ठेवलं असेल असं मला वाटतं. आणि खरं तर मी एक मी तरी म्हणजे असं प्रत्येक गडावरनं असे नवीन काय ना काय घेऊन जातो, तसं ह्या गडावरनं आपण त्या लहान मुलांकडनं जी मैदानी खेळ ती आपल्याला दाखवाय.
लाकडीचे त्यांनी खूप छान आपल्याला मैदानी खेळ दाखवले आणि खूप एकदम जोशमध्ये होते ते लोक पण, की बाबा हा कोणी अशी कासकूस नाही केली की नको म्हणून, की सगळे एक्सायटेड होते आणि खूप छान वाटलं.
हां. हम्म.
प्रसन्नगडावर येऊन खरंच खूप प्रसन्न व्हायला. इकडचं म्हणजे घरी जाऊसं वाटत नाहीये, एवढं छान वातावरण आहे आणि महादरवाजाजवळ एवढं रिलॅक्स होतं की तिकडची हवा थांबेनाशी होते.
वाटत नाही आहे. हम्म.
खूप म्हणजे आपला पूर्ण स्ट्रेस निघून जातो आणि खूप छान आहे गड.
खूप हवा आहे, खूप हवा. हम्म.
आणि काल पाऊस पडल्यामुळे आम्हाला थोडं निसर्गाने साथ दिली, त्यामुळे आम्ही काही एक्झॉस्ट नाही झालो आणि खूप छानरित्या आमचा गड पण बघून ए टू झेड कम्प्लीट झाला आहे.
थोडंसं साथ दिलेली आहे, कारण आता पण सव्वा एक झालंय पण ऊनच नाही आहे.
हा,
खरं तर त्या पोरांबद्दल बोलायचं बोलायचं झालं तर खरं तर ही संस्कृती आहे, ही आपण जोपासली पाहिजे.
ती आपण जोपासली पाहिजे.
आणि असं काय एवढं हेच नाही.
म्हणजे तुम्ही सात आठ वर्षाची मुलं पण इझिली जाऊ शकता.
हम्म.
आता ती वरती आलेली मुलं लहानच होती सगळी, सेवन इयर अप होती, तर मग ते इझिली करू शकतात.
लहानच होती सगळी.
आणि मला जर असं वाटतं आपल्या स्कूल कॉलेजेसमध्ये पण ज्या वॉटर पार्कला सहल नेतात, फॅक्टरीजमध्ये नेतात, फॅक्टरीज दाखवतात, then after water park, त्यापेक्षा तुम्ही गडांवर न्या.
हा, गडांवर घेऊन जावा इतिहास.
आपला इतिहास आपण जोपासला पाहिजे, तर ते तुम्ही दाखवायला पाहिजे.
हम्म.
आणि मुंबई साईडच्या शाळेमध्ये तर मला तरी आठवत नाही की मी लहानाची मोठी असताना स्कूल का कॉलेजनी मला कुठच्या गडावर नेलंय.
खरं गडावर घेऊन गेलाय मला पण नाही.
पण हे कोल्हापूर पुण्या साईडचे जे स्टू हां जे स्टू स्कूल आहेत, क्लासेस आहेत, ते आपल्या मुलांना गडांवर येतात, त्यांच्याबद्दल माहिती देतात.
सातारा, सातारा ते. हम्म.
ते खरंच खूप छान आहे आणि आपणही तसं करायला पाहिजे.
खूप छान आहे खरं तर.
रजा घेतोय ही काही काळासाठी घेतोय, परत नवीन भेटणारच आहे नवीन किल्ल्यावरती नवीन व्लॉगसोबत. आणि तात्पुरता तुम्हाला मी रजा तुमची रजा घेतोय आणि लवकरच भेटूयात असं मला तुम्हाला आश्वासन द्यायचं आहे.
जय shivray.
जय shivray, जय maharashtra.
जय shivray.
तर मित्रांनो, आपण चार जण
भारी.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथेच संपवतो. आपण भेटू नक्की. तर मित्रांनो, आपला आजचा व्लॉग आपण इथेच थांबवतो. भेटू आपण परत एकदा नवीन व्लॉगमध्ये लवकरात लवकर एका नवीन किल्ल्यावरती. तोपर्यंत टाटा, बाय बाय.